इयत्ता 7वी शिष्यवृत्ती परीक्षा, विषय मराठी, कार्यात्मक व्याकरण या घटकातील प्रयोग आणि प्रयोगाचे प्रकार यावरील काही नमुना प्रश्न आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, प्रयोग आणि प्रयोगाचे प्रकार यावर बरेचसे व्हिडिओ मी केलेले आहेत आणि त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ते व्हिडिओ अवश्य पहा, म्हणजे तुम्हाला प्रश्न सोडवताना त्याचा उपयोग होईल. आता प्रश्न पहिला पहा, खालील वाक्याचा प्रयोग ओळखा. गणेशने पुस्तक वाचले. तर या ठिकाणी पर्यायामध्ये आपल्याला प्रयोगाचे प्रकार दिलेले आहेत. तर ओळखायचं कसं पहा, तर कर्म जे आहे ते प्रथमामध्ये आहे, म्हणजे त्याला विभक्ती प्रत्यय नाही आणि या ठिकाणी कर्त्याला विभक्ती प्रत्यय जोडलेला असतो आणि क्रियापद भूतकाळात असते. तर हा कोणता प्रकार असतो? कर्मणी प्रयोग. खालीलपैकी कोणते भावे प्रयोगाचे वैशिष्ट्य नाही? भावे प्रयोगाचे सकर्मक व अकर्मक असे दोन प्रकार पडतात. भावे प्रयोगात कर्म नेहमी द्वितीयेत येते. भावे प्रयोगात क्रियापद कर्ता किंवा कर्माच्या पुरुष लिंग वचनाप्रमाणे बदलत नाही. भावे प्रयोगात कर्ता एकाच विभक्तीत असतो. तर या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक 1, 2, 3 ही जी वैशिष्ट्ये आहेत ती भावे प्रयोगाची आहेत आणि चौथा जो पर्याय आहे तो त्याचे वैशिष्ट्य नाही. खालीलपैकी अकर्मक कर्तरी प्रयोगाचे उदाहरण कोणते? त्याने आंबे खाल्ले, सारे पोपट उडाले, पोलिसांनी चोरास पकडले, रामने मित्राला बोलावले. तर या ठिकाणी सारे पोपट उडाले हा जो पर्याय आहे यामध्ये क्रियापद उडाले हे जे आहे ते कर्माशिवाय आहे, म्हणून हे अकर्मक कर्तरी प्रयोगाचे उदाहरण आहे. रामाने रावणाला मारले या वाक्याचा प्रयोग ओळखा. तर या ठिकाणी पहा, कर्ता आणि कर्म दोघाला पण विभक्ती प्रत्यय जोडलेला आहे आणि क्रियापद जे आहे ते एकारांत आहे, मारले, मग त्यामुळे हा प्रयोगाचा प्रकार भावे प्रयोग आहे. पर्याय क्रमांक 3. खालील वाक्यातील सकर्मक कर्तरी प्रयोगाची वाक्य निवडा. दोन पर्याय अचूक. रमेश क्रिकेट खेळतो, संजयला थंडी वाजते, रुचाचे पुस्तक काल हरवले, ती गाणे गाते. तर या ठिकाणी सकर्मक कर्तरी म्हणजे प्रयोग म्हणजे काय की क्रियापद कर्मासोबत असतो, कर्मासह असतो. तर या ठिकाणी रमेश क्रिकेट खेळतो आणि ती गाणे गाते हे दोन पर्याय जे आहेत ते सकर्मक कर्तरी प्रयोग आहेत. खालीलपैकी कर्त्याच्या कोणत्या बदलाचा कर्तरी प्रयोगात विचार केला जातो? लिंग बदल, पुरुष बदल, वचन बदल आणि वरील सर्व. तर या ठिकाणी पहा, कर्तरी प्रयोगामध्ये लिंग बदल, पुरुष बदल आणि वचन बदल तीनही बदल केले जातात, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 येणार, वरील सर्व. वाक्य कर्मणी प्रयोगात कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे क्रियापद बदलते. कर्मणी प्रयोगात क्रियापद बहुधा वर्तमानकाळी असते. तर या ठिकाणी पहा, पहिलं वाक्य जे आहे ते बरोबर आहे, परंतु कर्मणी प्रयोगात क्रियापद वर्तमानकाळी नसून भूतकाळी असते, त्यामुळे वाक्य 1 बरोबर असून वाक्य दुसरे चुकीचे आहे, हा पर्याय बरोबर आहे. भावे प्रयोगात क्रियापद डॅश असते. रिकाम्या जागी योग्य शब्द निवडा. तर भावे प्रयोगात क्रियापद एकारांत असते हे आपण पाहिलेलं आहे. या ठिकाणी पहा, पर्यायामध्ये पर्याय क्रमांक 4 आहे, एकारांत. खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? कर्मणी प्रयोगात कर्ता प्रथमात असतो. कर्तरी प्रयोगात कर्त्याला विभक्ती प्रत्यय जोडलेला नसतो. कर्तरी प्रयोगात कर्ता प्रथमात असतो. भावे प्रयोगात कर्ता व कर्म यांना विभक्ती प्रत्यय जोडलेले असतात. तर या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक 2, 3, 4 हे बरोबर आहेत आणि कर्मणी प्रयोगामध्ये कर्ता प्रथमामध्ये कधीच नसतो, तर कर्मणी प्रयोगात कर्म हे प्रथमात असते, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 चुकीचा आहे. खालीलपैकी वेगळ्या प्रयोगाचे वाक्य ओळखा. पोलिसांनी चोरास पकडले. महेशने बाळाला चालवावे. गाडगे महाराज खापरातून पाणी प्यायचे. ताईने राजूला बोलावले. तर या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक 1, 2 आणि 4 हे भावे प्रयोगाचे उदाहरण आहेत आणि या ठिकाणी गाडगे महाराज खापरातून पाणी प्यायचे हा पर्याय जो आहे तो वेगळ्या प्रकारचा आहे.